नमस्कार, मी नागेश बोंतेवाड, छत्रपती संभाजीनगर. आजच्या या कवी संमेलनासाठी हास्यकविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे मिशीवाला मांजर. आला आला बघा मिशीवाला मांजर, रागात येऊन खातो लाल लाल गाजर. आला आला बघा मिशीवाला मांजर, रागात येऊन खातो लाल लाल गाजर. काळा कुत्रा आला मागे मागे पळून, काळा कुत्रा आला मागे मागे पळून, मांजराला पाहताच गेले अवसान गळून, मांजराला पाहताच गेले अवसान गळून. राग राग करतो करत नाही काही, राग राग करतो करत नाही काही, ताव देतो मिशीवर जोर येत नाही, ताव देतो मिशीवर जोर येत नाही. मांजर म्हणे कुत्र्याला कशाला करतो घाई, मांजर म्हणे कुत्र्याला कशाला करतो घाई, सदा मार खाऊन मांजरीस म्हणतो ताई, सदा मार खाऊन मांजरीस म्हणतो ताई. घालू नको धिंगाणा अंगात नसता बळ, घालू नको धिंगाणा अंगात नसता बळ, नाहीतर येईल तुझ्या ढुंगणावरती वळ, नाहीतर येईल तुझ्या ढुंगणावरती वळ. धन्यवाद.